काय करते बायवाडी येते का नाही बाहेर धर आली काय तमाशे बाई बर वाटतय का आता कसे बर आ गं नेसक ताप गेला का नाही बया अजून ताप आहे ही हे हात पाय गेलो पार काळाले आता रोज झाले अवसर आंगाचे साळण झाली तोरी दिसिन गया बक पड्या अंगाला साहे रे मारू मारू अगं थोडंच दवाखान्यात गेलं ना लवकर बरं होते बघ मस्कर झालं पण आता काय अयो सासूबाई तुम्ही तर येणं बसलेले दिसतात तुम्हाला कुठं काय झालंय कुठं काय झालं बघा ताप आलाय आईलं सगळं आई तर धडपाकट दिसते माहीना झालं तू नाव नाही घ्याय ना यायला तिकडं अहो आई आजारी आईले कसं सोडून यायचं बरं काय आजार काय दुखत तुमचं सासू खरं सांगू तुम्ही काय दुखत आहे दुखत आहे काय सांगू म्हातारपानाला उत्तरवय लागल्यावर काय बी दुखत अ मग आग म्हातारपानाला दुखत असतं थोडंफार ठीक आहे सर्दी खोकला झाला तर बाबा कडचा दागेदुर आण गयात भान तावीत भान काय घडलंय का याचा दावखाना गाठायचा सर सर अहो दावखान्यात जाऊन बी अंगाची चाळण झाली सोया मारो मारो तुम्ही चाळण करा नाही तिकडे काय करा तो आता येणार आहे का नाही की सासूबाई तुम्हाला खायला आणली मी खा बुडी शेव खा खुर्मा खायच्या वयात खायचं बघायचं गिरतच नाही तर काय खाऊ बघितलं का हा ना का नाही काही म्हटलं मी माघार घेऊन जाऊ का काय इमर्जन्सी मी दुकानातून हे आणलाय एक माझ्या डोक्यात फोड नाही तर तिकडे देवाला फोड नाही तेवढं बरं केलं नारळ आणलं माही नाही झालं तिकडं तू याय नाही ही सगळं ठेव पण तू चल आता घरी यायची नाही तुला सोडून का नहीं। नहीं। का तू येऊ शकत नाही सासूबाई सासूबाई तुम्ही सांगा यायची की नाही पाठवायची की नाही लोक मना म्हणायला तीन वर्ष तुला तुलाच मुळात यायचं नाही दुसरी बायको करून आणख केली काय म्हणते मग घरी माणूस नाही घरीच्या पाहुणे आले तर बायको कुठे गेली तर माहेर गेली काय असतं पंधरा दिवस तुझं इथं

ते काही तुम्ही ना दमादमाने पाठवी कशी कशी कधी पाठवायची दमाधमा बर आईचं बरं झालं मग मी येईन तिकड हा आईच काय बरं व्हायचं राहिले आईला दोन दोन लेकर दुसरी दुसरं कुठे गेलं निघून समजा ना तू आहे घरी आहे ना आता मग त्यांना नाही काळजी माझं काय माझा विचार कोण करायचं माझं कोण करायचं विचार ओ काय तुम्हाला जोर बायकूच होते काय झाले नस तिकडे दहा दहा दिवस बसती दोन दिवस घरी राहतील दहा दिवस इथं राहती कस काय काय का व्हायचंय बरं एक काम करा तर, आता तुम्ही घरी मी संध्याकाळी येते तुला एवढं तर तूच मायाभर चल ना आता काय अडचण चल चल तिकडं काय मग तू माझा पाय मारला मग तुम्ही एक काम करा मला दोखान्यात चाल मी तुम्हाला दवाखान्यात नव्हतो तिथं नीट करतो मी काहीच करत नाही मी पूर्ण वाईट तीन वर्ष झाला माझ्या लग्नाला एवढा ना नाही टेन्शन मी बसतो इकडून येतो इथं बसतो लोक तुम्हालाच नाव ठेवतील ठेवायचे आता दुखून दुखण्या बायला नाही मला नावं ठेवतील इकलच बायकोच्या आरे जाऊन तिकडं जाऊन बसला सासरवाडीत ती तर तुम्ही तरी असं कुत्र्यावाने हलवते ना माझे असं नाही तुम्ही एक होम कराय माझ्या काय नाही होत मी माझ्या आई समजून तिथं सांभाळन तिकडे कशी ती तुला काय तिथं सांभाळाची तिथं सांभाळून काय अडचण आहे तिथे डॉक्टर ओळखीच नाहीत काही इंजेक्शन नीट देणार नाहीत का जपणार नाहीत तो आहे जपायला मी मच आहे पण गरदार कोण पाहिजे

जाणार तुम्हाला काय काशी करायची ती करा तुम्हाला गुढी द्यायची का तुला नाही येणार मी तुम्हाला सांगते नाही आम्हाला दोघाला सांभाळायचं काय अडचण नाही मला लय खायला लागत नाही मी सुद्धा जगू शकतो ठीक आहे फक्त घरची काम करा काम कर नाही आलो घर जावाय कसं असतो माहिती का? काम करणारच वाटलंच मला कुत्र्यासारखच करणार तुम्हाला घर जावं ती शेण काढाय तसलं नाही टाक काही इथलं जापत्ता आपल्या घर जाऊ इकडं संपत तिकडे जायचं का सासू बाई का बरं कुडीत समजून बायको एक परत बनता हात काढली माझ्या पुरी जपत नाही तुम्ही आणखी नाही करावं लागायचे जरा थिर जाऊ द्या कोणच्या तू डोक्याला लागली चल करत मी जेवण करते का तुम्ही खाणार मला ना एक पुरण पोळ्या मटण आण दोन्ही पैकी एक कर मला आज काय वार कोणता पकडायचा नाही काय नाही जा घेऊन ये काय घेऊन ये मग जावाय आलो ठेपकू ठेवायला कोणी मेहून आता लावला तुम्ही पळून तुमच्या बेन बेन काय आणायचं तुम्हाला मटन मटन मटण बिटन काय नाही माळकरी माणसं मला चालतं मला चालतं मला काहीच अडचण नाही चालतं ना मग तिकडे घरी तिकडे घरी जा करणारच माणूस नाही कारण तुम्ही करा तुम्हाला काय झालंय करायला जाते बाय पाहुणा तू चल घर मरूजव आणलं ते खाऊ जपली पाहिजे माहिती ना काय नाही काय नाही तुमचं कोणाच माहिती त्यांच्या आलं चल बाय